नमस्कार, चावडीमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. आजचा व्हिडिओ खूप तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे, कारण <clears throat> आपल्याला एखादं प्रोडक्ट बनवायचं नाही आहे आणि आपल्याला स्वतःला त्याचं खूप सारं मॅनेजमेंट किंवा ऑपरेशन पण बघायचं नाही आहे. असा बिझनेस आजच्या काळात शक्य आहे का? तर प्रॅक्टिकली हो, खरं शक्य आहे. या सगळ्या प्रोसेसमध्ये किंवा या सगळ्या एंटायर गोष्टींमध्ये फक्त आपल्याला एक म्हणजे मार्केटिंग करणारी एकच जबाबदारी आपल्याला पार पाडावी लागते. आणि जर मला असं वाटतं की ते जर कौशल्य तुम्ही शिकून घेतलं किंवा ते जर स्किल तुम्ही शिकून घेतलं तर बाकीच्या बऱ्याचशा गोष्टी तुमच्या सॉर्ट आउट होऊ शकतात. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला या पूर्ण बिझनेसविषयी आणि महाराष्ट्रातल्या बऱ्याच लोकांचा हा नेहमी प्रश्न असतो, जर कमी इन्व्हेस्टमेंट करून आम्हाला बिझनेस करायचा आहे, त्या प्रश्नाचं खरं उत्तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. नमस्कार, माझं नाव चाव चावडी चालत होता. नमस्कार, माझं नाव अमित रमेश मखरे. आई खूप वर्ष आम्ही चावडीवाले चावडीवाले म्हणून मला ते चावडीवाले असं पण माझ्या तोंडात येतं. सो आज आपण चर्चा करणार आहोत ड्रॉप शिपिंग बिझनेसबद्दल. काय आहे dropshipping business, थोडक्यात समजून घेऊ. कदाचित यापूर्वी तुम्ही व्हिडिओ बघितलेला असतील, कदाचित नसतील बघितलेलं, तर एक खूप महत्त्वाची आणि सोप्या साध्या शब्दात आपण लो इन्व्हेस्टमेंट एखादा बिझनेस करू शकतो का या प्रश्नाचं खरं उत्तर तुम्हाला आज या व्हिडिओत मिळणार आहे. dropshipping म्हणजे नेमकी संकल्पना काय, की आपण आपली एखादी वेबसाईट बनवावी, आयदर ती शॉपिफायवरती असेल किंवा वू कॉमर्सवरती किंवा वर्डप्रेसवरती असेल, आणि सुंदरपैकी एखादं निश सिलेक्ट करून, निश म्हणजे काय की एखादा सेगमेंट, जसं की ऑनलाईन हा सगळा बिझनेस मेजरली केला जातो, तर जसं ब्युटी प्रोडक्ट असेल किंवा स्टेशनरी असेल किंवा ॲमेझॉन फ्लिपकार्ट सारखी एखादी जनरल वेबसाईट असेल, तर एक सगळ्यात पहिले आपल्याला आपली एक वेबसाईट बनवणं असतं. म्हणजे थोडासा टेक वाईज प्लॅटफॉर्म आहे, सो घरी आपल्याकडे लॅपटॉप, पीसी काहीतरी हवं. मग एखादं निश पहिले सिलेक्ट करायचं, मग त्या वेबसाईटवरती ते प्रोडक्ट अपलोड करायचे. आता प्रोडक्ट अपलोड करण्यापूर्वी पण एक स्टेप असते की मग आपण एखादं निश सिलेक्ट केलं, समजा एक्झाम्पल बघू की आपण कॉस्मेटिक प्रोडक्ट जर आपण सिलेक्ट केलं किंवा आपण household material household material जर आपण सिलेक्ट केलं, तर मग त्या प्रोडक्ट रिलेटेड आपल्याला सप्लायर आपल्याला डेफिनेटली शोधावं लागतील. काही लोक मला प्रश्न विचारतील, सर पण हे निश कसं सिलेक्ट करायचं, मग काय विकलं जाईल ऑनलाईन किंवा काय सिलेक्ट करावं हे कसं समजेल? तर यासाठी आपण म्हणू शकतो की जे ट्रेंडिंग प्रोडक्ट आहेत, जे आपल्याला ॲमेझॉनवरती दिसतात, जे फ्लिपकार्टवरती दिसतात किंवा ज्याची इंस्टाग्रामवरती बऱ्यापैकी आपल्याला व्हिडिओज दिसत असतात, अशा गोष्टींमधून आपण तो ट्रेंडिंग टॉपिक आपण सिलेक्ट करू शकतो, त्यातून ते प्रोडक्ट आपण सिलेक्ट करावेत. आता प्रोडक्ट सिलेक्ट केल्यावरती तुम्हाला ॲक्च्युली मी हो मी चावडी किंवा आपल्या चावडीकरचं एक व्हर्टिकल तुम्हाला कसं मदत करू शकतं. समजा तुम्ही उदाहरण म्हणून सांगतो की तुम्ही जर समजा हाऊस होल्ड मटेरियल सिलेक्ट केलं, राईट, किंवा अगदी पकडू एक उदाहरण म्हणून सांगतो, काचेचे ग्लास जर तुम्हाला वाटतंय की विकले जाऊ शकतात का किंवा याचं चांगलं सेल होऊ शकतो, तर मग तुम्हाला काय करायचं आहे, मस्तपैकी आपलं चावडीचं जे बिझनेस कॉल सेंटर आहे seven two seven two nine seven one nine seven one या कॉल सेंटरला फोन करायचा आणि कॉल सेंटरला विचारायचं मस्तपैकी की मॅडम मला ना ड्रॉपशिपिंगचा बिझनेस सुरू करायचा आहे, तर मला जे ग्लास बॉटल आहेत किंवा ग्लास जे आहेत की काचेचे जे ग्लास असतात त्याचे मला मॅन्युफॅक्चरर्स किंवा त्याच्या सप्लायर्सशी मला नावं पाहिजेत. मी महाराष्ट्रातून आहे तर मला महाराष्ट्रात जर कोणी असे मॅन्युफॅक्चरर असतील किंवा जे सप्लायर असतील ते मला हवेत. समजा ग्लास नाही आहे, तिथे ब्युटी प्रोडक्ट आहे, तर तुम्ही असे विचारू शकता कॉल सेंटरला फोन करून. आणि आणि बेसिक सप्लायरची जी माहिती आहे, सप्लायरची जी एक वेळेची जी माहिती आहे ती डेफिनेटली तुमच्यासाठी मोफत आहे. पण कॉल सेंटरला फोन करताल तिथे मराठी, हिंदी, कारण आपलं हे बिझनेस कॉल सेंटर आहे, राईट. सो तिथे एक ते नऊ प्रॉपरली सगळे I V R आहे का, एकला वेगळी माहिती आहे, एकला जनरल माहिती मिळते, दोनला ट्रेनिंग, एखादा बिझनेसचं ट्रेनिंग हवं असेल तर त्याची माहिती मिळते, तीन नंबरला आमचे उद्योग मंथन सारखे प्रोग्राम असतात त्याची माहिती मिळते, चार नंबरला तुम्हाला डॉक्युमेंटेशन, लीगल रजिस्ट्रेशन विषयीची काही गोष्टी आमच्याकडे चार्जेबल आहेत, काही गोष्टी फ्री ऑफ कॉस्ट आहेत, हे मी अगोदर सांगतो. सो असं काही नाही की हे free of cost call centre आहे. बट मग पाच नंबरला तुम्हाला सप्लायर विषयी माहिती मिळते, राईट. तर मग तुम्ही काय करू शकता, ते सगळं I V R शांतपणे ऐकायचा, पाच नंबरला जायचं किंवा सहा नंबरला ते सप्लायरवाला टॅब कोणता आहे तो बघा, हिंदीतला असेल हिंदीत, मराठीतला असेल मराठीत. आणि मग तुम्हाला समजा तुम्ही त्यांना सांगू शकता की मला महाराष्ट्रातले बाबा जे ग्लास बॉटलचे किंवा मला पाणी बॉटलचे किंवा मला ब्युटी प्रोडक्टचे जे काही तुम्हाला जे काही तुम्हाला प्रोडक्ट तुम्हाला बाय करायचं आणि पुढं प्रमोट करून सेल करायचं किंवा ड्रॉपशिपिंगमध्ये टाकायचं आहे, ते आमच्या कॉल सेंटरला विचारलं की तुम्हाला आमची टीम प्रॉपर तुमची माहिती विचारते छानपैकी. जर सप्लायर नंबर जर त्या सेगमेंटचे हवे असतील आणि ते फ्री ऑफ कॉस्ट जर आमच्या डॅशबोर्डवर ओपन असेल तर लगेच तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट ते अवेलेबल होऊन जातात, राईट. समजा एखादा वेगळाच बिझनेस करायचा असेल, dropshipping चा नाही करायचा, वेगळा काय करायचा, तर त्याची काही जनरल माहिती सुद्धा तुम्हाला आमच्या प्लॅटफॉर्मवरती काही उद्योगांची फ्री मिळते, काही उद्योग जिथे आम्हाला मेहनत घ्यावी लागते तिथे चार्जेबल असते, काही उद्योगांचे फक्त आमच्याकडे ट्रेनिंग प्रोग्राम असतात. डेडिकेटेड हे बिझनेसचं कॉल सेंटर आहे. शेवटचं सांगतो, समजा एखाद्याचा बिझनेस बंद पडत असेल, तुमचा पण पडावा असं नाही मला वाटत, समजा कोणाचा बंद पडला असेल तर आपल्या कॉल सेंटरवरती त्याला त्याच्या जुन्या मशिनरी किंवा त्याचा हॉटेलचा सेटअप असू दे किंवा मॅन्युफॅक्चरिंग सेटअप, त्याला त्याच्या मशिनरी सेल करण्याची जाहिरात पण करता येते. कोणाला डीलर डिस्ट्रीब्युटर नाही माहिती असेल त्याची पण जाहिरात करता येते. सो तुम्ही आता आपण dropshipping चा आज कन्सेप्ट बघतोय, तर dropshipping मध्ये काय होणार की तुम्हाला जे प्रोडक्ट तुम्ही सिलेक्ट कराल, मी जसं मगाशी म्हटलं की काचेचे काचेचे ग्लास जर आपण सिलेक्ट केले त्याचे सप्लायर्स तुम्हाला भेटले. मग आता सप्लायर जर चावडीकडून तुम्हाला भेटतात, ही माझ्याकडून मदत झाली असं पकडा, म्हणजे मी नुसतं युट्यूबर नाही तर ऍक्च्युली तुमच्या बिझनेसमध्ये हेल्प करतो. सप्लायर तुम्हाला भेटले, मग छानपैकी तुम्हाला काय करता येईल की त्या सप्लायरशी बोलून आता तुमचं काम असेल की त्याच्याशी सगळं तुमचं क्लिअरन्स करून घेणे, प्रॉडक्टची प्राइस ठरवणे. समजा त्यांनी तुम्हाला उदाहरण म्हणून सांगतो की त्यांनी तीनशे रुपये प्राइस दिली, तर मग आपलं प्रॉफिट त्याच्यावरती ऍड करून डिलिव्हरीचा चार्ज ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये dropshipping मध्ये सगळ्यात महत्त्वाचं असतं डिलिव्हरीचा चार्ज ॲड करणं, प्लस तुमचा मार्केटिंग स्पेंड, कारण आता आपल्याला सोशल मीडियावर मार्केटिंग करावं लागेल. आपल्या वेबसाईटला आता व्हिजिट कोण करणार ना, बरोबर आहे की नाही? मग आपल्या वेबसाईटवरती वॉकिंग येण्यासाठी किंवा आपल्या वेबसाईटवर व्हिजिटर्स येण्यासाठी आणि त्यांनी खरेदी करण्यासाठी आपल्याला जे फेसबुकवरती, मेटावरती, गुगलवरती, लिंक्डइनवरती, यूट्यूबवरती आपल्याला ॲडव्हर्टाईज करावं लागेल, राईट? ॲडव्हर्टाईज करायला पर प्रोडक्ट आपल्याला जो काही खर्च आहे तोही बऱ्यापैकी असतो. म्हणजे तीनशे रुपयाला जरी प्रोडक्ट भेटलं तर तीनशे रुपयानंतर तुमचा शिपिंगचा खर्च, त्यानंतर तुमचं स्वतःचं कमिशन, त्यानंतर तुमचं प्रमोशन, ह्या बेसिक तीन फंडामेंटल गोष्टी, पॅकेजिंग कॉस्ट वगैरे सगळी तर तीनशे रुपयाच्या आत आपल्या सप्लायरला सांगायचं सगळी बसव. हे सगळं टार्गेट प्लॅन करून मग फायनल आपल्याला आपल्या वेबसाईटवर, इव्हन आपल्या वेबसाईटचा ऑपरेशनचा खर्च किंवा समजा तुम्ही एखादा एम्प्लॉई ठेवणार असाल हे सगळं सपोर्ट देण्यासाठी त्याचा खर्च, हे सगळं कॅल्क्युलेट करून पर प्रोडक्ट कॉस्ट काढायची आणि मग ती प्राइस फायनली आपल्या वेबसाईटवर ठेवायची. मग आता dropshipping म्हणजे काय झालं, आपलं काम आहे की आपण आपलं फेसबुकवर किंवा सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवरती प्रमोशन करून किंवा आपण आपल्या पर्सनल प्लॅटफॉर्म्सवरती व्हॉट्सअपवरती प्रमोशन करून ऑर्डर जनरेट करायच्या. आपल्या वेबसाईटवर ऑर्डर पडली की आपला जो वेंडर किंवा सप्लायर ज्याच्याशी जो चावडीकडून तुम्हाला नंबर भेटलेले असतील आणि ते मल्टिपल वेगळ्या बिझनेस आहेत, हे पण मी सांगतो. मी फक्त ग्लास बॉटल सांगितलं असं नाही, तुम्हाला वाटलं की आर्टिफिशियल फ्लॉवरचे तुम्हाला सप्लायर हवे तेही मिळतील. तुम्हाला वाटलं की तुम्ही एखादा नवीन बिझनेस सुरू करता, ड्रॉपशिप नाही करत, त्याचे सप्लायर्स हवे तेही भेटतील, राईट? सो हे मी परत एकदा सांगतो, काही आमच्याकडे गोष्टी फ्री असतात, काही नॉन चार्जेबल असतात, तर ते तुम्ही कॉल सेंटरला फोन केला की आमचे एक्झिक्युटिव्ह तुम्हाला सांगतात. पण डेडिकेटेड बिझनेसचं कॉल सेंटर आहे, तीन लाखपेक्षा जास्त कॅटेगरीज चे सप्लायर्स आमच्या या प्लॅटफॉर्मवरती उपलब्ध आहे. सो चावडी एक पूर्ण, आणि हे फक्त महाराष्ट्रासाठी नाही आहे, तुम्हाला मध्य प्रदेशमध्ये लागत असेल, तुम्हाला उत्तर प्रदेशमध्ये लागत असेल, तुम्हाला हरियाणातले लागतील, तिकडचे सुद्धा मिळतात, राईट? पण एका वेळी तुम्हाला दहा सप्लायरचे नंबर भेटतात एका आयटममधले. मग तुम्ही त्या सप्लायरशी जे बोलणं झालं असेल तो ते डिलिव्हरी देईल, तो ते पॅकिंग करेल, तो कस्टमरला ते पोहोच करेल, राईट? आता तुम्हाला ठरवायचंय की आयदर डिलिव्हरी तुम्ही द्यायची किंवा त्यांनी द्यायची, पेमेंट कोणी कलेक्ट करायचं. So it like a terms, हे dropshipping च्या टर्म्स आहेत की तुम्हाला कसं त्या वेंडरसोबत काम करायचं. पण इन that केस जर डिलिव्हरी झाली, पेमेंट कलेक्ट झालं, तुम्हाला तुमचं प्रॉफिट मिळेल, वेंडरला सप्लायला त्याची जी प्राइस असेल ती मिळेल, डिलिव्हरीवाला डिलिव्हरीचे चार्जेस मिळतील, आपला बिझनेसचं प्रायमरी जे ट्रान्झॅक्शन आहे ते आपलं क्लोज होईल. लक्षात आलं मला काय मला काय म्हणायचं? सो अर्थ असा याचा की ह्या बिझनेसमध्ये नॉर्मली मी ज्या सगळ्या व्हिडिओ बनवतो त्याप्रमाणे तुम्हाला कोणतंही प्रोडक्ट बनवण्याची किंवा ते ट्रेड करण्याची किंवा ते व्हाईट लेबल करण्याची डायरेक्ट आवश्यकता नाही. ओके, हा सगळा बिझनेस कसा आहे? हा सगळा बिझनेस आहे की तुम्ही एक वेंडर सप्लायर पकडावा आणि त्याच्यासोबत हा व्यवसाय करावा.
जे एक्झिस्टिंगली मॅन्युफॅक्चरर आहेत किंवा जे बल्क क्वांटिटीमध्ये अजून दुसरीकडून कुठून बाय करतायत आणि ते स्वतः या सगळ्या गोष्टी फॉलो करतात, राईट. हे मॉडेल महाराष्ट्रामध्ये बरीच लोक करतायत, बुक्समध्ये करतायत, वेगवेगळ्या किचन युटेन्सिल्समध्ये करतायत, स्टेशनरी आयटम्समध्ये करतायत किंवा गिफ्ट आयटम्समध्ये करतायत, हाऊस होल्ड मटेरियलमध्ये करतायत, वेगवेगळ्या आयटम्समध्ये बरीच लोक करतात, राईट. माझ्याकडे असा एक्झॅक्ट डेटा नाही की आता कोण करतोय मग आम्ही त्याला जाऊन भेटतो, पण बरीच लोक करतात, कारण बरेचसे जे अमेझॉनवरती किंवा फ्लिपकार्टवरती जे सेलर्स आहेत ते आपल्या महाराष्ट्रामधून सुद्धा आहेत. तुम्हाला जर अजून हा विषय माहीत नसेल तर ही एक वेगळी बिझनेस अपॉर्च्युनिटी आहे. काय शिकावं लागेल या गोष्टींसाठी? एक तर dropshippingचा बिझनेस पूर्ण शांतपणे सगळा समजून घ्यावा लागेल, शिकावा लागेल. यूट्यूबवरती भरपूर सारा फ्री व्हिडिओज याच्या मिळतील, तुम्ही dropshipping असं टाका. नंबर टू, तुम्हाला सप्लायर पक्के मिळवावे लागतील, प्रोडक्ट फायनलायझेशन करावं लागेल आणि सप्लायर मिळवावे लागतील. सप्लायरचा तुमचा प्रॉब्लेम मी बऱ्यापैकी आपल्या चावडीच्या ट्रेड एक्सपर्टच्या कॉल सेंटरवरून तुमचा सॉल्व्ह केला. नंबर थ्री, समजा तुम्हाला डिजिटल मार्केटिंग करणं येत नसेल आता इमिजिएटली, आता लगेच शिकून करण्यापेक्षा जे एक्सपर्टाईज, आपला एक बोभाटा नावाचा एक प्लॅटफॉर्म आहे, त्याला तुम्ही अप्रोच करू शकता. बोभाटा टीमचा नंबर मी खाली स्क्रीनमध्ये तुम्हाला दिलाय <coughs> आणि <coughs> डिस्क्रिप्शनमध्ये पण तुम्हाला मिळेल. बोभाटा टीमला कॉन्टॅक्ट केला तर ते तुमची जाहिरातीची जबाबदारी ते सॉल्व्ह करतील. म्हणजे बघा बरं का बिझनेस कसा होईल. चावडी तुम्हाला सप्लायरचे नंबर देईल, ते सप्लायर तुमचं प्रोडक्ट डिलिव्हर करतील. चावडीच तुम्हाला आता आपल्याकडचं यथार्थाने बोभाटा नावाचा एक टीम आहे, त्यांचा नंबर देते, म्हणजे तुमचं सुंदरपैकी प्रमोशन ती लोक करतील. तुम्हाला ऑपरेशन आणि मॅनेजमेंटकडे लक्ष ठेवावं लागेल, मार्केटिंगकडे लक्ष ठेवावं लागेल. जर याच्यातून चांगल्यापैकी तुम्ही ऑर्डर रेज करू शकले, कस्टमर क्रॅक झाला, लक्षात आलं मी काय म्हणतोय ते, कस्टमर जर क्रॅक झाला तर एक चांगला बिझनेस सुरू होईल, जिथे तुम्हाला जागेची आवश्यकता नाही, जिथे तुम्हाला रॉ मटेरियलची आवश्यकता नाही, जिथे तुम्हाला लेबर ठेवण्याची खूप सारी आवश्यकता नाही. वेगळं बिझनेस मॉडेल आहे, थोडा वेळ लागेल समजून घ्यायला, पण खरंच यामध्ये जास्त स्कोप आहे. येणारा काळ हा डिजिटल होतोय. वेगवेगळे प्लॅटफॉर्म, फ्लिपकार्ट असेल, अमेझॉन असेल किंवा मीशो सारखा प्लॅटफॉर्म असेल, ब्लिंकिट असेल, झेप्टो असेल, हे जे काही सगळे किंवा नायका असेल, हे सगळे प्लॅटफॉर्म आज डिजिटल झालेत, राईट. तर हे dropshipping एक वेगळ्या प्रकारचं बिझनेस मॉडेल आहे, याला डील करा. dropshipping बद्दल डायरेक्टली काही माहिती चावडीच्या कॉल सेंटरला उपलब्ध नाही, पण dropshippingसाठी लागणाऱ्या पंचवीस लाखपेक्षा जास्त वेगवेगळ्या सप्लायरशी, वे तीन लाखपेक्षा जास्त सब कॅटेगरीजमधल्या सप्लायरची माहिती चावडीच्या कॉल सेंटरला फोन केलं, प्रॉपर I V R ऐकून आमच्या सप्लायर डेस्कला कॉल जर लागला तर तुम्हाला या सगळ्या माहिती व्हॉट्सअपवरती तुम्हाला उपलब्ध होऊ शकेल, राईट. सो ही कन्सेप्ट, ही आयडिया कशी वाटली, तुम्ही करू शकता का, तुमच्यातलं कोणी करतंय का, मला डेफिनेटली सांगा. आणि अजून कोणत्या विषयांच्या अशा व्हिडिओ बनवला पाहिजेत हेही मला सांगा. व्हिडिओ जर लाईक नसाल केला किंवा अजून चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर करून ठेवा, कारण मराठीमधली प्रॅक्टिकल ओरिएंटेड जिथं खरंच एखादा उद्योग उभा राहत असेल तरच माहिती मिळते, तो चॅनल म्हणजे आपला चावडीचं चॅनल. सो असेच भेटत राहावे, चर्चा करत राहावेत तोपर्यंत.